तर मी म्हणेन भ्रष्टाचार ह्यांनीच आपला विकास अडवलेला आहे. जे नगरसेवक राहिलेले आहेत ते स्वतःच ठेकेदार किंवा कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्याच्यामुळे ही त्यांची मनमानी चालू आहे. तिथे मी इथे बसून अंबरनाथमध्ये बसून तिथली घरपट्टी भरते, तर आपण का नाही भरू शकत आहे? कंप्लेंट करायची असेल तरी तिथे जाऊन अर्ज लिहा, ऑनलाईन कंप्लेंट का नाही घेऊ शकत आहे?
Ambernath हे ऐतिहासिक शहर, पण या शहरामध्ये जागोजागी कचरा, अपुरा पाणीपुरवठा, खड्डेमय रस्ते आणि वाहतूक कोंडी अशा एक ना अनेक समस्यांचा नागरिकांना सामना करावा लागतो. गेली पंचवीस तीस वर्ष सत्ता असलेल्या सत्ताधाऱ्यांनी देखील नागरी समस्येकडे नेहमीच दुर्लक्ष केलेले आहे. Ambernath नगर परिषदेसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष म्हणून सी ए TejashreePatil KaranjulePatil यांना भाजप आणि आरपीआय युतीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणतं विजन घेऊन त्या या निवडणुकीला सामोरे जात आहेत? सत्ताधाऱ्यांनी या पंचवीस तीस वर्षामध्ये कोणत्या प्रकारचा विकास केलेला नाही? हा विकास कोण कोणी अडवला? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी जान्हवी मोरे आणि आता आपण TejashreePatil KaranjulePatil या मॅडमशी संवाद साधणार आहोत. मॅडम, तुमचं देखील MahaMTB मध्ये स्वागत आहे. आपण बघतो गेल्या पंचवीस तीस वर्षापासून इथे सत्ताधारी काम करत आहेत, मात्र हवा तसा या शहराचा विकास झालेला नाहीये. तर नेमकं कोण हा विकास अडवतंय, तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार. आपलं इतकं अंबरनाथकरांचं दुर्दैव असं आहे, फक्त मी म्हणेन भ्रष्टाचार ह्यांनीच आपला विकास अडवलेला आहे. उदाहरण देऊन सांगते मी की आपल्या बाजूचं शहर बघा, अंब बदलापूर, ते शहर बघून तिथे पण निधी आला, आपल्याकडे पण निधी आला, पण त्या निधीचा योग्य वापर त्यांनी केला आणि आपण केला नाही. मला सगळ्यांना सांगू इच्छिते, मला वाटतं की वीस ते पंचवीस तीस टक्केपर्यंतच निधी कामासाठी लागलाय आणि बाकीचं सगळं त्यांच्या खिशातच गेलेलं आहे.
बरं, आपण पाहिलं तर अंबरनाथमध्ये जागोजागी आपल्याला कचऱ्याचे ढीग दिसून येतात आणि ठाणे महापालिकेने ज्या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलेलं आहे त्या कंपनीला आपण या ठिकाणी काम दिलेलं आहे. ही अंबरनाथकरांची एक प्रकारे फसवणूक आहे असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच. मी त्याच मला सांगू इच्छिते की आतापर्यंत जे नगरसेवक राहिलेले आहेत ते स्वतःच ठेकेदार किंवा कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्याच्यामुळे ही त्यांची मनमानी चालू आहे आणि आपल्याला हेच नष्ट करायचं, हेच आपल्याला संपुष्टात आणायचं आमचं विजन आहे.
बरं, कचरा व्यवस्थापनासाठी तुमचं पहिलं पाऊल काय असणार आहे?
मला सांगू इच्छिते, तुमच्या माध्यमातून सांगायची इच्छा अशी आहे माझी, मी तुम्हाला सांगू इच्छिते हे की कचरा घराघरातून उचलला गेला.
गेला पाहिजे, हे वाला टेंडर आहे.
हं.
पण असं न होता ते असं झालं की चार चार दिवस गाडीच येत नाहीये. सोसायटीवाले कसं जमा करून ठेवतात पण गाडीच येत नाहीये. तर त्या लोकांना एवढं खायची सवय लागली की काही तुमचे पैसे दिल्याशिवाय ते कचरा उचलला पण येत नाही.
हं.
तर आता हे सगळं आपण मोडीस आणणार आहोत आणि घराघरातून कचरा उचलला जाईल. आणि जर तुम्ही आम्हाला विघटन करून दिलं, जर ओला कचरा सुका कचरा असं कुठली फॅमिली कुठला परिवार आम्हाला विघटन करून देणार असाल तर आम्ही त्याला करामध्ये घन कचरा करामध्ये पण सूट देणार आहोत.
बरं. आपण पाहिलं तर आज प्रत्येक कुटुंबाला पाणी पुरेशा प्रमाणात मिळत नाही, तर त्यासाठी तुमचं जलव्यवस्थापनाच्या दृष्टीने काय पाऊल उचलणार आहात तुम्ही?
बघा, पाणी ही मूलभूत गरज आहे आणि मुबलक पाणी, स्वच्छ पाणी मिळणं गर गरजेचं आहे. आता मी बघते प्रत्येक परिसरात लोकांचे प्रश्न समजून घेते, तर पाणी हे हिरव्या कलरचं येतंय काही ठिकाणी आणि बरं एक दिवस आड किंवा दोन दिवस आड पाणी येतंय, इतकं लोकांना त्रास आहे. तर स्वच्छ पाणी कसा मिळेल? आणि अजून एक गोष्ट आहे की का हा त्रास होतोय, तर एक तर पाणी चोरी आणि पाणी गळती हे दोन मुख्य कारण आहेत ज्याच्यामुळे आपण हा त्रास सहन करतोय. तर पाईपलाईन चेंज करून आणि जी पाणी चोरी आहे ती थांबवून हे आपण निवारण करणार आहोत.
बरं. आपण पाहिलं तर संपूर्ण Ambernathमध्ये आरोग्य व्यवस्था ही देखील तोकडी आहे. महिला मॅटर्निटी हॉस्पिटल्स नाहीये तिथे. तर आज तुम्ही एक महिला या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहात, तर एक महिला म्हणून महिलांच्या या प्रश्नाकडे तुम्ही कसे पाहणार आहात?
नक्कीच खूप मोठा विषय आहे. मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या नगरपालिकेचं जे ऑफिस हे आहे, हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी होत नाही. आता कालच मी प्रचारार्थी एका विभागात गेले होते, कैलाशनगर स्पेसिफिक सांगेन, कैलाशनगर विभागात वेस्टला गेले होते. तिथे एका कुटुंबाची भेट घेतली असं असं कळलं की त्या बाळाचं निधन झालं आईच्या पोटामध्येच. त्यांना विचारलं की काय कारण होतं, की तुम्हाला काही त्रास होता का? ते म्हणाले त्रास माझी, ती एवढी रडायला लागली बाई आणि ती म्हणाली की आमचा काहीच त्रास, म्हणजे मला एकदम काहीच त्रास नव्हता, फक्त हॉस्पिटलच्या चुकीमुळे. ती छाया हॉस्पिटलमध्ये त्याची ट्रीटमेंट चालू होती, छाया हॉस्पिटलमध्ये ही डिलिव्हरीची सुविधा नाही म्हणून त्यांना सांगितलं तुम्ही प्रायव्हेटमध्ये जा. प्रायव्हेटचं नाव घेत नाही मी आता, पण तिथे प्रायव्हेटमध्ये ते गेले असता तिथे डॉक्टर्स अवेलेबल नव्हते म्हणून त्यांनी सांगितलं सेंट्रलला जा.
हं.
त्या बाळाचे ठोके, हृदयाचे ठोके हळूहळू कमी होऊन होत राहिले आणि सेंट्रल हॉस्पिटल पोहोचायच्या आधीच बाळाचा मृत्यू झालेला आहे.
बरं. भयमुक्त Ambernath ही टॅगलाईन घेऊन आज तुम्ही लोकांसमोर जात आहात, तर हे भयमुक्त Ambernath घडवण्यासाठी तुम्ही कसे प्रयत्न करणार आहात?
नक्कीच तुम्ही एक उदाहरण देऊन सांगते. आता लोकांचे अनुभव नाही, लोकांना तर अनुभव आहे, पण मला स्वतःचा अनुभव पण मी सांगते की जिथे जिथे आम्ही जातोय ते तिथे तिथे इव्हन आता आम्ही एम I D सीच्या कंपन्यांमध्ये सुद्धा जात होतो की पाच एक दोन चौदा कंपन्यांमध्ये व्हिजिट करायचं होते, कारण की तिथे आपल्या लोकल महिला काम करतायत की दिवसभर आम्ही जातो तेव्हा त्या मिळ भेटत नाही आपल्याला. तिथे गेलो आम्ही, तिथे त्यांच्याशी चर्चा केली आणि ओनर्सला पण रिक्वेस्ट केली की दोन तारखेला त्यांनी अर्धा तास उशिरा उशिरापर्यंत अलाव करावा, मतदान करून लोक येतील. दुसऱ्या दिवशी बाकी कंपन्यांना कॉन्टॅक्ट केला आम्ही की आम्हाला परमिशन द्या, आम्ही येतो आज वगैरे. ते बोलले की नका येऊ, आम्हाला बाकीच्या पाच ओनर्सला धमकी आली होती. म्हणजे इतक्या लेवलचं दहशत आपल्या Ambernathमध्ये आहे आणि हेच दहशत आम्हाला मोडून काढायचे मी सांगू इच्छिते की माझ्या माध्यमातून म्हणजे जर आपण नगराध्यक्ष पद आपल्याला मिळालंच तर हे जाणारच आहे. म्हणजे मी ह्यालाच पाठिंबा देणारच नाही, ह्याला आळा घालायचंच काम करायचं आहे. जर मी सपोर्ट करत नाहीये, प्रोत्साहन देत नाही या गोष्टींना, तर बाकी लोक तर देणारच नाही.
बरोबर. अ, पुढील पाच वर्षामध्ये Ambernathमध्ये तुम्ही कशा प्रकारचा बदल घडवून आणणार आहात?
एकतर Ambernath शहर हे मूलभूत सुविधांनाच वंचित राहिलेलं आहे. तर लवकरात लवकर मी म्हणते सहा ते वर्षभरा सहा महिने ते वर्षभराच्या आतमध्येच आपण हे पाणी, गटार, पथदिवे, रस्ते ह्या मूलभूत गरजा आहेत, शिक्षण असेल, ह्या मूलभूत गरजांना आपण एकदम सोयी एकदम लाईनशीर करणार आहोत, म्हणजे लाईनीत आणणार आहोत की लोकांना हे सगळ्या सुविधा व्यवस्थित मिळतील. त्याच त्या पुढेही जाऊन चांगलं हॉस्पिटल आपण आणणार आहोत. विदिन थ्री इयर्स, एक तीन वर्षाच्या आत आपण हे हॉस्पिटल आपण आणणार आहोत. त्याचबरोबर भटक्या कुत्र्यांची एक समस्या सगळीकडून आपल्याला येते, तर त्यासाठी निवारे, त्यासाठी शेल्टर होम्स आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर जे प्लॉट्स आहेत, रिझर्व्ह प्लॉट्स आहेत आपले, त्यांचा विकास झालेला नाहीये, निधी आला पण तो कुठे गेला माहित नाही, पण त्याच्यासाठी आपण निधी मागवून नवीन त्यांचा विकास करून सांस्कृतिक केंद्र असतील, इव्हन रोजगार निर्मितीसाठी प्रशिक्षण केंद्र असतील, महिलांसाठी सुद्धा प्रशिक्षण केंद्र, तसंच त्यांना रोजगार कसा मिळेल याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
बरोबर. आपण पाहिलं तर Ambernath शहरामध्ये ड्रेनेजची देखील प्रमुख समस्या आहे, तर ही समस्या सोडवण्यासाठी तुम्ही कशा प्रकारचे प्रयत्न करणार आहात?
ड्रेनेजचा विषय असा आहे की लोकसंख्या वाढतीये आणि बाजू आजूबाजूला प्रोजेक्ट होतात आणि ते नाले जे आहेत किंवा जे पाईप जिथून ड्रेनेज पास होतं ते अगदी छोट्या प्रमाणात, त्याच्या रुंदीकरणाची गरज आहे, तिथे ते बदलायची गरज आहे. तर आपण नक्कीच त्या तिथला पूर्ण आढावा घेऊन प्रत्येक सोसायटी असेल, कुठल्या ती जागा असेल, ते रुंदीकरणाची गरज आहे की खोल करण्याची गरज आहे, असा जे काही सर्वे करून हे सगळं काम आपल्याला करायचं आहे.
बरोबर. आधुनिक आणि विकसित Ambernath कसं घडवणार आहात?
सुरुवात तर सांगते की मूलभूत गरजांपासून, म्हणजे दुर्दैव आहे आपलं की आतापर्यंत आपण मूलभूत गरजांमध्येच अडकलो आहोत, तर त्या सुरळीत करून आपल्याला डिजिटल Ambernathकडे जायचं आहे, स्वच्छ, सुंदर आणि स्मार्ट सिटी Ambernathला बनवायची आहे. तर त्यासाठी हळूहळू स्टेप, जसं तुम्हाला म्हणाले, चांगलं हॉस्पिटल असेल, चांगलं सुशोभीकरणाचं आपण आपण काम करणार आहोत की आपलं शहर सुंदर दिसलं पाहिजे, तर प्रत्येक चौका चौकामध्ये सुशोभीकरण आपण करायचं आहे. आणि पुढे आणि डिजिटलायझेशन ह्यासाठी सांगते की आपण आता कुठे चाललोय, डिजिटल अंबर इंडियाकडे चाललोय आपण, भारताकडे. आणि आपण आता असं अडकलो की Ambernathची वेबसाईट पण चालत नाहीये. पेमेंट करायचं असेल आपल्याला, मग तिथे लाईन लावावी लागते, मला घरपट्टी भरायची असेल तर घरपट्टी भरायची असेल तर लाईन लावावी लागते. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. मी सांगते, बदलापूरला माझं घर आहे, तिथे मी इथे बसून Ambernathमध्ये बसून तिथली घरपट्टी भरते, तर आपण का नाही भरू शकत आहे? कंप्लेंट करायची असेल तरी तिथे जाऊन अर्ज लिहा, ऑनलाईन कंप्लेंट का नाही घेऊ शकत आहे? अशा प्रकारे आपण ऍप आणि वेबसाईट आपण आणणार आहोत, जेणेकरून सगळ्या नागरिकांना त्याचा लाभ घेता येईल.
बरं. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच आवाहन करेन की बदल हवा आहे, तुम्हाला पण हवा आणि आम्हाला पण हवा आहे. आम्हाला काम करायची इच्छा आहे आणि सेवाभावाने आम्ही आलेलो आहोत. तर तुम्ही आम्हाला निवडून द्या, एक संधी द्या आणि विकासाला साथ द्या, एवढंच सांगेन.
बरोबर. Ambernathने मोकळा श्वास घ्यावा यासाठी बदल हवा तर चेहरा नवा म्हणत विकासाला म्हणजेच उच्च शिक्षित असलेल्या सी ए Tejashree Karanjule Patil यांच्या पारड्यात आता मतदार आपल्या मता मत टाकणार का हे आता पाहावं लागणार आहे. Ambernathमधील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB Facebook पेजला आणि यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.